पनवेल तालुक्यातील खारघर जवळील बेलपाडा गावामध्ये असलेल्या प्राचीन श्री वाघेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा व प्राणप्रतिष्ठान सोहळा नुकताच संपन्न झाला. बेलपाडा येथे मागील अनेक वर्षांपासून श्री वाघेश्वर हे पुरातन मंदिर आहे. बेलपाडा येथील घरत कुटुंबियांच्या पुढाकाराने ह्या जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला खारघर, बेलपाडा, पनवेल तसेच नवी मुंबईतील अनेक भाविकांनी उपस्थिती दर्शवली.
सर्व घरत मंडळी, महिला मंडळ आणि आमचे सासरे, सुना, दीर, मुलं, मुली, नंदा, सासू सासरे सगळी जण आम्ही एका गुन्ह्या गोविंदाने इथे हा प्रोग्राम आज कम्प्युटर युगात सुद्धा आम्ही चांगल्याप्रमाणे आणि चांगल्या रीतीने पार पाडलाय आणि ते देवाच्या कृपेने आम्ही चांगलं झालंय. आज आपला देश हा युद्धाच्या भूमीत असून सुद्धा आम्ही एकजुटीने, एकमताने, सगळे आनंदाने इथे येत आहोत. म्हणून आम्ही सगळ्यांचे आणि देशाचे सर्व आमचे कुटुंबीय, आमचे पूर्वज ह्यांचे सर्वांचे मी आभार मानते. त्यांचे आम्ही कृतज्ञ आहोत.
प्रथम जय वाघेश्वर, जय वाघेश्वर. आज घरत कुटुंबाचं वाघेश्वर हे पुरातन मंदिर याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. हे जवळजवळ 150 वर्षे पूर्वीचं मंदिर आज सातवी पिढी ही मंदिराची पूजा अर्चा करतोय, सांस्कृतिक पद्धतीनं, धार्मिक पद्धतीनं आणि सामाजिक पद्धतीने सुद्धा. कारण घरत कुटुंबियांच्या बरोबर इतर सामाजिक क्षेत्रातून आमचे नातेवाईक, आप्तेष्ट हे सुद्धा या पूजेला हजर आहेत. तरी सातवी पिढी आज आपली परंपरा कायम ठेवत आहे. आमच्या घरत कुटुंबाच्या माध्यमातून श्रीकृष्ण जन्माष्टमी असू दे किंवा गणेश उत्सव असू दे, होळी सण असू दे, हे एकत्र साजरा करतो. आज ही चौथ्यांदा वाघेश्वर मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे इथे हे साजरे करण्यात येईल. आज आधुनिक युगात, कम्प्युटरच्या युगात, मोबाईलच्या युगात सुद्धा आमची सातवी पिढी म्हणजे वय वर्ष 1 ते वय वर्ष 80 याचा वयाचा कुठलाही दुजाभाव न करता सर्व हर्षोल्लासाने, सर्व आनंदाने हा उत्सव आज साजरा करत आहेत. म्हणजे आज जे महिला मंडळ आहे त्याच्यामध्ये अतिशय उत्साह आहे. त्यांनी एक महिन्यापासूनच हा उत्सव चालू केलाय. एक महिन्यापासूनच त्यांनी हा उत्सव चालू केलाय. म्हणजे साड्या असू दे, त्यांचं शृंगार असू दे, त्यांचं नटणं असू दे, त्यांचं इतर गोष्टी असू दे, तर हा उत्सव त्यांनी हर्षोल्लासाने चालू केलाय. काल दिंडी काढली, दिंडी काढण्यात आली, वाघेश्वराची दिंडी काढण्यात आली, त्याच्या सुद्धा महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, सहभाग घेतला, आनंद उत्सव साजरा केला. नाचत गाचत ढोल ताशांच्या वादनात ही दिंडी काढण्यात आली. अतिशय पारंपरिक पद्धतीनं, धार्मिक पद्धतीनं हा विधी साजरा करण्यात आला आहे. तर या वाघेश्वराच्या या पुरातन वास्तूचं सर्व घरत कुटुंबियांना मी शुभचिंतन करतो आणि दरवर्षाप्रमाणे सालाबादप्रमाणे आपण असेच ही साजरं करण्यात यावं आणि यातून मी समाजाला किंवा आमच्या घरत कुटुंबाला नाते आपतेष्टाने एक मेसेज देतो की धार्मिक विधी पारंपरिक करत असताना सर्व कुटुंब एकत्र येतो. सर्व कुटुंब एकत्र येण्याची जी प्रक्रिया आहे, धार्मिक माध्यम असू दे किंवा सांस्कृतिक असू दे, पण आज पूर्ण कुटुंब आमचं एकत्र आहे. या अनुषंगाने एकोपा जपला जातोय. तर याचा सर्व धन्यवाद मी घरत कुटुंबाला देतो आणि घरत कुटुंबियांचं येणारं भविष्य चांगलं जावं, त्यांच्या आपतेष्ट नातेवाईकांचं शुभचिंतन करतो. जय वाघेश्वर.
नमस्कार. आज आम्ही आमचं वाघेश्वर मंदिर, जे प्राचीन मंदिर या ठिकाणी होतं, त्यातील आमची वाघेश्वराची जी मूर्ती होती ती भंग पावली होती. बऱ्याच वर्षांपासून आमचं प्रण होतं की या ठिकाणी आपण नवीन वाघेश्वराच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा करू, जेणेकरून पूजाविधीला आपल्याला ते बरं पडेल. आम्ही या ठिकाणी बेलपाड्या खारघर गावाचे रहिवासी आहोत. ह्यामधले मूलतः भूमिपुत्र आहोत. मात्र आमच्या पूर्वजांनी सुमारे 150 वर्षापूर्वी जे रेकॉर्ड्स आमच्याकडे अवेलेबल आहेत, <clears throat> तेव्हाचे आमचे खापर पंजोबा असतील, सरड्या चांबाऱ्या घरत यांच्या एका नोंदीवर असा स्पष्ट उल्लेख ह्या मंदिराचा आहे. तो उल्लेख सुमारे 1886चा आहे. म्हणजे ह्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा किंवा याची स्थापना आमच्या कुठल्या पिढीने केलेली असेल हे आपल्याला समजत नाहीये, परंतु सुमारे 150 वर्षाचा रेकॉर्ड मिळतो, मतलब त्याच्या जास्त आपल्याला हे जुनं दैवत आहे, ग्रामदेवता वाघेश्वर. खारघर या सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये खारघर मधील या शेवटच्या रेंजमध्ये हे खारघर मधले बेलपाडे गावातील इथला निसर्गरम्य परिसरामध्ये माझा परिवार, समस्त घरत परिवार या ठिकाणी पूर्वापासून शेती व्यवसाय करत होते आणि त्यांच्या ग्रामदेवता म्हणजे वाघेश्वर असेल, मसेश्वर असेल, गावदेवी असतील, ह्या देवता ह्या पुन्हा त्याचप्रमाणे आपण त्यांचं सौख्य राखावं, त्या अखंडित पुढेही पुढच्या पिढीलाही हे जे आपल्या वाडवडिलांनी आपल्याला जे सोडून आपल्याला चांगलं दैवत दिलेलं आहे ते पुढेही राखावं या अर्थाने समस्त घरत परिवाराने या ठिकाणी नवीन वाघेश्वर मंदिराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा परमपूज्य योगीराज यशवंत महाराज तळोजा मजकूर यांच्या शुभ हस्ते आज पार पाडलेला आहे. 3 दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि समस्त घरत परिवार यातील अतिशय सिनियर काही मंडळींचा वय तर 95 वर्ष सुद्धा आहे, तर ही सर्व उपस्थित या ठिकाणी झालेली आहे. बाल गोपाल आपल्याला समोर दिसत आहेत. पुढच्या पिढी, पुढचं आमचं भवितव्य किंवा हे मंदिराचं पुढचं भवितव्य जे पुढे राखून ठेवतील अशा आशा करतो. या ठिकाणी अतिशय निर्विघ्न हे कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे आणि अतिशय चांगल्या रीतीने आपण या ठिकाणी देवादित्यांच्या, ब्राह्मणांच्या, आपतेष्टांच्या, सहकाऱ्यांच्या व आमच्यावर प्रेम करणाऱ्यांच्या सर्व मंडळींच्या माध्यमातून या ठिकाणी या वाघेश्वराच्या नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि आम्ही समस्त घरत परिवार या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. सर्व कुटुंब जिथे जिथे राहत असेल तिथून या ठिकाणी आज या कार्यक्रमासाठी आलेला आहे. पूर्वजांना हीच खरी श्रद्धांजली आहे का त्यांनी सुरू केलेल्या या प्रथा आम्ही यापुढेही चांगल्या पद्धतीने हर्षोल्लासाने घेऊन चाललेलो आहोत. तर आज समस्त घरात परिवारतर्फे येथील नागरिकांनाही आम्ही संदेश देतो की मंदिर आम्ही आमचा असला तरी आपणही या ठिकाणी दर्शनाला येऊ शकता, परंतु आज या नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, त्याच्यामुळे आजपासून दर्शन सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी हा कार्यक्रम अतिशय हर्षोल्लास मध्ये संपन्न झालेला आहे. म्हणून समस्त घरत परिवारातर्फे मी सर्व नागरिकांना धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
This ancient temple belongs to the Gharat family since 1900s, and this has been worshipped by the Gharat family and their relatives. Entire Gharat family is in Belpada since 1880. We have records in 1880, and now after 100 years, all Gharat family has come together to reconstruct this temple. There was some issues with the I mean the idol, but we have reincarnated the new idol. So now 3 days we have done this Pran Pratishtha Puja and home to install the new idol in this temple, which belongs to Gharat family. And now all our members have gathered here for this puja and lunch thereafter.